जर मित्रांनो तुम्हाला कॅमेरा सोबत बोलताना लाज वाटते, भीती वाटते किंवा बोलताना अस्वस्थ होतं तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिला 100% इतके मोटिवेट व्हाल की आजपासूनच व्हिडिओ बनवायला सुरुवात कराल. व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुमच्या सोबतही असं होत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांची हे एक लाजिरवाणी गोष्ट असते. तो मुख्यतः तेव्हा होते जेव्हा कॅमेरा ऑन होतो. कॅमेरा समोर आपला आवाज बाहेर नाही येत, आपण नीट बोलू शकत नाही, हातपाय आपले थरथर कापतात, घाम यायला लागतो. या सगळ्या गोष्टी फक्त तुमच्यासोबत होत नाही मित्रांनो, 99% क्रिएटर सोबत ही गोष्ट होते. ही गोष्ट प्रत्येकाने कधी ना कधी अनुभवलेली आहे, इथपर्यंत की मी सुद्धा अनुभवली आहे. कारण काय, असं का होतं? कारण हे आहे की जेव्हा आपण कॅमेऱ्यासोबत व्हिडिओ बनवायला सुरुवात करतो तेव्हा आपण विचार करू लागतो की लोक माझा व्हिडिओ पाहतील तर काय विचार करतील. आपण आपल्या व्हिडिओकडे दुसऱ्यांच्या नजरेतून पाहायला लागतो. म्हणजे व्हिडिओ अपलोड करणार म्हटलं की तुम्ही विचार करायला लागता, मी व्हिडिओ टाकला, समजा माझा एखादा ओळखीचा किंवा मित्र हा व्हिडिओ पाहिल तर तो काय विचार करेल, काय म्हणेल, तो म्हणेल का हा काय करतोय, वेडेपणा करतोय की काय, कसा दिसतोय, याचा आवाज किती वाईट आहे, अशा गोष्टी मनात येतात. एक वेळ अशी होती की मलाही वाटायचं माझा आवाज खूप खराब आहे, माझा आवाज खूप वाईट आहे, लोकांना कसा ऐकू येईल, नाही भाऊ व्हिडिओ टाकू नको, तुमच्यासोबतही असंच होतं. या व्हिडिओशी तुम्ही रिलेट करू शकता. सगळ्यांनाच असं वाटतं की माझा चेहरा व्हिडिओमध्ये किती वाईट दिसतो, लोक पाहतील तर काय विचार करतील, माझा आवाज किती खराब वाटतो, हे सगळं असं होतं. कारण आपण स्वतःकडे दुसऱ्याच्या नजरेतून पाहायला लागतो. स्वतःच्या नजरेतून पहा, दुसऱ्यांच्या नजरेतून नाही. सर्वात आधी स्वतःच्या नजरेतून स्वतःकडे पहा, सुरुवात करा. दुसरे काय पाहतील, काय विचार करतील, काय बोलतील, हे सगळं तुम्ही विचार करत बसता, हे तुमचं काम नाही. तुम्ही याचा विचार करू नका. आता दुसरी गोष्ट म्हणजे आज जे मोठे क्रिएटर्स आहेत त्यांना सुरुवातीला हेजिटेशन, संकोच नव्हता का? त्यांना लाज वाटत नव्हती का? सगळ्यांनाच वाटत होती, मलाही वाटत होती. मी जेव्हा 2025 मध्ये युट्यूब सुरू केलं तेव्हा मला असं वाटायचं, व्हिडिओ बनवायला सुरुवात केली तेव्हा मलाही कॅमेऱ्यासोबत खूप संकोच वाटायचा. इतका संकोच व्हायचा की मला स्वतःलाच घाम यायचा, confidence नव्हता. मग सुरुवातीपासून कोण इतका चांगला व्हिडिओ बनवू शकतो? कोणीही बनवू शकत नाही. आज जे मोठे क्रिएटर्स आहेत त्यांनी ही सुरुवात शून्यापासूनच केली आहे आणि सगळ्यांना सुरुवातीला हेजिटेशन म्हणजे संकोच होता, म्हणून ही एक सामान्य गोष्ट आहे. तुम्हाला समजून घ्यावं लागेल, ही एक फक्त तुमच्यासोबत नाही, सगळ्यांसोबत होतं. सुरुवातीला काय होतं, टॅलेंटने कोणी युट्यूबर चांगला बनत नाही, मग कशाने बनतो? प्रॅक्टिसने. जेव्हा तुम्ही व्हिडिओ बनवायला सुरुवात करता, बनवत राहता, तेव्हा हळूहळू प्रत्येक गोष्ट सुधारत जाते. तुमचा बोलण्याचा स्टाईल सुधारतो, तुम्ही चांगल्या पद्धतीने बोलू लागला. पण हे एक दिवसात होत नाही, हे सरावाने सुधारत. आणि एक गोष्ट मोटिवेशन म्हणून सांगतो, जर तुम्ही अजून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली नसेल फक्त या विचाराने की तुम्हाला लाज वाटते, हेजिटेशन येईल, लोक काय म्हणतील म्हणून तुम्ही व्हिडिओ बनवत नाही, तर समजून घ्या, आजचा वर्ष 2026 आहे आणि 2026च्या जो बजेट सादर झाला, आपल्या फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांनी जो बजेट मांडला त्यात काय आहे, त्यात एक गोष्ट अशी पास झाली की 15,000 पेक्षा जास्त कॉलेजमध्ये आणि 500 पेक्षा जास्त ठिकाणी क्रिएटर स्किल लेवल संबंधी गोष्टी वाढवल्या जाणार आहेत. म्हणजे कंटेंट क्रिएशन आणि स्किलला जास्त महत्त्व दिलं जात. आता मुलांना शाळा कॉलेजमध्ये कंटेंट क्रिएशन शिकवलं जाणार आहे. व्हिडिओ बनवणं, एडिटिंग, चॅनल तयार करणं, तसेच AI बद्दल हे सगळं शाळा आणि कॉलेजमध्ये शिकवलं जाईल. म्हणजे जेव्हा तिथे शिकवलं जातं, याचा अर्थ असा आहे की आता लोक तुमची टिंगल टवाळी करणार नाहीत. हे काम आता प्रोफेशनल झालं आहे. लोक स्वतःहून हे काम सुरू करतील, कारण आता सरकारकडून शाळा आणि कॉलेजमध्ये हे शिकवलं जातं. कारण सगळ्यांना माहिती आहे की कंटेंट क्रिएशन ही देशासाठी खूप मोठी ताकद आहे. आजच्या काळात कंटेंट क्रिएशन अशी एक गोष्ट आहे की तुम्ही तुमचा आवाज घर बसल्या एका छोट्या रूम मधून लाखो लोकांपर्यंत पोहोचवू शकता. एक खूप गरजेची गोष्ट आहे. जसं शिक्षण गरजेचं आहे आणि त्याने जीवन यशस्वी होतं, तसं आता कंटेंट क्रिएशन, सोशल मीडियावर व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओ बनवणं, व्हिडिओग्राफी हे सगळंही गरजेचं आहे. आता ही गोष्ट मजाक उरलेली नाही. जेव्हा ही इतकी महत्वाची आहे तर मग टिंगलटवाळी कशाची, मग लाज कसली? आशा आहे की तुम्हाला समजलं असेल की ही आता गरज बनली आहे. शाळा कॉलेजमध्ये जे शिकवलं जाणार आहे ते सगळ्यांना शिकावं लागणार आहे. जेव्हा सगळे शिकणार आणि करणार आहेत तर तुम्ही का नाही? आता कोणी मजाक उडवणार नाही. आणि आपल्या आवाजाबद्दल कधीही असं विचार करू नका की तुमचा आवाज लोकांना वाईट वाटेल, तुमचा चेहरा वाईट वाटेल, तुम्ही स्मार्ट नाही. या गोष्टी व्हिडिओमध्ये कधीच महत्वाच्या नसतात. मी तुम्हाला काहीतरी व्हॅल्यू देतो, काहीतरी शिकवतो. तुम्ही माझा फक्त चेहरा पाहून नाही तर सबस्क्राईब केलं कारण तुम्हाला काही चांगलं वाटलं असेल, तर काही शिकायला मिळालं असेल. म्हणजे सोशल मीडियावर व्हिडिओ बनवताना तुमचा चेहरा महत्वाचा नसतो, महत्वाचं म्हणजे तुम्ही लोकांना काय शिकवता, काय व्हॅल्यू देता. देवाने प्रत्येकाला काही ना काही खास दिलं आहे. तुमचे केस चांगले असतील, पाय चांगले असतील, चेहरा चांगला असेल, पण ज्या व्यक्तीचा हातच नाही तो व्हिडिओ बनवत नाही का? तोही बनवतो. आजच्या काळात खूप सारे पॅरालाइज अपंग लोक आहेत, तरीही ते क्रिएटर्स आहेत. कोणाचा एक हात नाही, कोणाचा पाय नाही, कोणी नीट बोलू शकत नाही, कोणी थोडं अडखळून बोलतो, कोणी तोतरेपणाने बोलतो, तरी ते व्हिडिओ बनवतात. सगळेच बनवत आहेत, प्रत्येक जण प्रयत्न करत आहेत. मग तुमच्याकडे तर सगळं व्यवस्थित आहे, तरी तुम्ही डिमोटिवेट का होता? सोशल मीडिया सगळ्यांसाठी फ्री आहे, सगळ्यांसाठी खुला आहे, त्यामुळे तुम्ही सुरुवात करू शकता, तुम्ही व्हिडिओ बनवू शकता आणि मोटिवेशनच्या नावाखाली कोणीही तुम्हाला अशा प्रकारे प्रेरित करू शकत नाही. मी तुम्हाला एवढेच सांगू शकतो की कॅमेरा समोर जर तुम्हाला संकोच वाटत असेल, तुम्हाला बोलता येत नसेल, तर समजा की सुरुवातीला सगळ्यांनाच असं होतं, तुम्हालाही होईल. करायचं काय? फक्त सराव करायचा. एका खोलीत बंद व्हा, कॅमेरा सुरू करा आणि बोलायला सुरुवात करा. जास्त विचार करू नका. सुरुवातीला थोडी हिचकिचाट होईल, मध्येच अडखळून बोलाल, पण बोलणं आवश्यक आहे. मी सुद्धा जेव्हा यूट्यूब सुरू केलं तेव्हा तसंच होतं. सुरुवातीला समस्या येतातच, तुम्हालाही येतील. सराव केल्यानेच माणूस सुधारतो. म्हणून व्हिडिओ बनवा, बनवत राहा. बनवतानाच शिकता येतं. जितके जास्त व्हिडिओ बनवाल तितका जास्त सराव होईल आणि तुम्ही अधिक चांगले होत जाल. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही नीट बोलू शकत नाही, तर सुरुवातीचे 20-25 व्हिडिओ फक्त सरावासाठी बनवा, ते अपलोड करू नका, फोनमध्येच ठेवा. असं समजा की मी फक्त प्रॅक्टिस करत आहे, शिकत आहे. हेही लक्षात ठेवा की तुम्ही नक्की सुधारू शकता. अपलोड करणे बंधनकारक नाही. आधी आत्मविश्वास वाढवा. कोणी हसेल किंवा मजाक करेल त्याच्याकडे दुर्लक्ष करा. समोर उभं राहून बोलताना जर तुम्हाला वाटत असेल की कोणीतरी तुमची चेष्टा करत आहे, तर त्याच्यात तुमच्यावर काय परिणाम होतोय आणि तुम्ही जर सतत हे विचार करत राहिलात की तो काय विचार करतोय, तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकणार नाही जर हा विचार थांबवला नाही. कॅमेऱ्याला तुमचा मित्र समजा. कॅमेरा तुम्हाला जज करत नाही, कॅमेरा माणूस नाही, तो तुमच्याबद्दल काही विचार करत नाही. बोलत राहा, कॅमेरा ऑन करा, एकटे खोलीत जा आणि आरामात व्हिडिओ बनवा.
चूक असो की बरोबर, काहीही असो, व्हिडिओ बनवा. बनवणं महत्वाचं आहे. बोलत राहा, हळूहळू तुम्हाला सवय लागेल. यापेक्षा मोठं मोटिवेशन काहीच असू शकत नाही. आजपासूनच सुरुवात करा, आत्ताच सुरुवात करा. जर तुम्हाला यूट्यूबवर पुढे जायचं, शिकायचं असेल तर तुम्ही घरी बसूनही शिकू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच मोटिवेशन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.